पप्पू कालानी साहब जी विनती आहे, जयराम लुल्ला साहब जी विनती आहे,
गर्दी आहे आज सभे तुमच्या रॅलीला, काय म्हणणं आहे तुमचं याच्याबद्दल?
नाही, लोकांचं शिवसेनेवरचं प्रेम आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेवरचं प्रेम आहे आणि महाविकास आघाडीवरचं प्रेम आहे.
डॉक्टर तुलसी कालिया जी तव्हांखे विनती आहे, असांजी भेण जया तेजी जी, शेखर यादव जी, सभिनी जी तव्हांखे विनती आहे, पंहिंजा समूरा कीमती वोट मशाल निशानी, विकास जी निशानी धनंजय बोडारे साहब, शहर जा ॿ कमु कंदड़ माण्हू, शहर जा ॿ विकास जा माण्हू।
आज या ठिकाणी उल्हासनगरचे माजी आमदार आयकॉन पप्पू कालानीजी बरोबर आहेत. सर्व सिंधी बांधवांना ते अपील करतात की महाविकास आघाडीला मत द्या आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी नक्की येणार आहे. त्याचं सुरुवातच उल्हासनगरमध्ये होणार आहे. उल्हासनगर 141, 142 आणि 140 हे तिन्ही मतदारसंघ हे नक्कीच या महाविकास आघाडीला फार आहे आणि लोकांची रिॲक्शन या सध्याच्या दळबदरी सरकारच्या विरोधात त्यांचा एक आक्रोश आहे लोकांचा. ज्या पद्धतीनं कामकाज या महाराष्ट्रात चाललेलं आहे हे लोकांना पटत नाही, रुचत नाही. कपट कारस्थान, विश्वासघात या आधारावर आणि कल्याण पूर्व तर अगदी वनवास भोगतोय. कल्याण पूर्वचा हे विधानसभा मतदारसंघ म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजेत ते अजिबात होत नाहीत. मग या ठिकाणचे रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, लाईट असेल, आरोग्याच्या समस्या असतील, कल्याण पूर्वमध्ये एकदम पूर्व विभाग KDMCचा त्यातल्या त्यात या विधानसभा क्षेत्रातला अतिशय दुर्लक्षित आहे, मागास आहे आणि याच्या विरोधात संतापाची लाट आहे लोकांच्या मनामध्ये. त्या भारतीय जनता पार्टीवाल्यांना वाटतं की पैसे ओतले जाणार, लोक पैसे अजिबात त्यांना इथून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. इथं गुन्हेगारीचं साम्राज्य वाढलेलं आहे, गुंडाराज चालू आहे, पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग होते, महिलांवर अत्याचार होतोय आणि असं असताना महाराष्ट्राचं नाव पूर्ण देशामध्ये खराब झालेलं आहे आणि ते भरून काढण्यासाठी त्याचा म्हणजे बदला नाही पण बदल नक्की होणार.
आणि तुमच्या मॅनिफेस्टोमधले असे काही मुद्दे सांगा ना आम्हाला जरा, की तुम्ही या जनतेसाठी करणार आहात.
जनतेसाठी म्हणजे या कल्याण पूर्व क्षेत्राचा मी विधानसभेचा विचार करतोय. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल असलं पाहिजे, सुसज्ज असं स्टेडियम असलं पाहिजे ज्या ठिकाणी खेळाडू तयार होतील, या ठिकाणी IAS IPS academy असली पाहिजे ज्या ठिकाणी IAS मुलांना प्रशिक्षित देता येईल, या ठिकाणी एक चांगलं उद्यान असलं पाहिजे, नाना नानी पार्क असलं पाहिजे, असं काही नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कल्याण पूर्व विभागामध्ये उल्हासनगरमध्ये सुद्धा जी पाण्याची समस्या आहे त्याला कारण फक्त राज्य शासन आहे. लोक नगरसेवकाला दोष देतात, पण MIDC पाणी पुरवठा कमी महापालिकेला झाल्यामुळं ते शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचत नाही आणि त्याचा परिणाम होतो लोकांवर. लोक नगरसेवकांना दोष देतात, पण इथं आमचा आमदार हा पाठपुरावा करायला कमी पडतो, त्यामुळे पाणी 10 वर्षापूर्वी जेवढं होतं कोटा तेवढाच मिळतोय. हे राज्य शासनाकडे मांडलं पाहिजे. या शहराला वाढीव पाणी पुरवठ्याची गरज आहे, ते एकही आमदार करत नाही आणि पर्यायाने टोकाच्या विभागामध्ये पाणी पुरवठा होत नाही. मी त्याचा राग लोकांच्या मनात आहे. हे लोकांना आता पटतंय की हे काम करत नाहीत, विकासाच्या नावाने विनाश चाललेला आहे, त्यामुळे हा बदल हा निश्चित आहे.
आणि तुमचं पप्पू साहेबांबद्दल काय मत आहे?
मी पहिलंच सांगितलंय, या शहराचे एक आयकॉन आहेत सिंधी भाषिकांचं आणि संपूर्ण उल्हासनगरवासियांचं त्यांच्यावर प्रेम आहे. आपण लोकांचा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे 1 2 3 असेल, 4 5 असेल, ते वर्षानुवर्षांनी केलं त्यांनी केलं ते एक चांगलं या शहरावर.